आबा, सालाबादप्रमाणे यावर्षी दहीहंडीचा उत्सव आहे, कसा असणार कार्यक्रमाची रूपरेषा कशी?
गेल्या 3 वर्षापासून आपण जालना शहरामध्ये शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं जालना शहरामध्ये दहीहंडीचा कार्यक्रम करत असतो. याही वर्षी म्हणजे चौथ्या वर्षी जालना शहरामध्ये भव्य दिव्य असा दहीहंडीचा कार्यक्रम आपण यावर्षी करणार आहोत. या कार्यक्रमासाठी मुख्य आकर्षण जवळपास 2 कोटी लोक फॉलोअर्स त्या संजूभाऊ राठोडचे आहे. संजय राठोड पिवळी साडी फेम आणि निश्चितपणानं आज ह्या वर्षी 50,000 लोक त्या चंद्रशेखर आझाद मैदानावरती जमा होतील आणि दहीहंडीचा भव्य दिव्य असा कार्यक्रम आम्ही यावर्षी आयोजित केलेला आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून काल संध्याकाळी आपले माजी आमदार सन्मान्य कैलासजी गोरंट्याल, अक्षय भैया गोरंट्याल, आमचे राजेशजी राऊत आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे फादर बॉडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते आणि एक नियोजनाची बैठक त्या ठिकाणी झाली. शिवचैतन्य प्रतिष्ठान दहीहंडी हा कार्यक्रम निश्चितपणानं एक आगळा वेगळा कार्यक्रम होतो. जसं पुणे, ठाणे, मुंबई शहरामध्ये व्हायचे त्या पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. आणि या शिवचैतन्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रतीक भैया दानवे मित्रमंडळ त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. आणि म्हणून मागचा आपलाच रेकॉर्ड आपणच त्या ठिकाणी ब्रेक करणार आहोत. अशा पद्धतीचा या वर्षीचा महोत्सव त्या ठिकाणी होईल. या शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं जो काही दहीहंडीचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे, तर सर्व जालना शहरातील आणि जिल्ह्यातून सुद्धा नागरिक बंधू भगिनी त्या गोकुळाष्टमीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी येतील. महिला भगिनींची व्यवस्था आम्ही स्वतंत्रपणाने त्या ठिकाणी केलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांची व्यवस्था वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि जर कदाचित त्या दिवशी पाऊस आलाच तर थोडंफार त्या ठिकाणी एक स्टेडियम आहे चंद्रशेखर आझाद मैदानावरती आणि त्या ठिकाणी काही ताडपत्री म्हणा किंवा वॉटरप्रूफ काय करता येईल त्याचं सुद्धा नियोजन आज आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.